नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत गोरेवाडी भागात एका युवकाचा कुरापत काढून धारदार शस्त्राने खून. शहर परिसरात खुनाचे सत्र सुरूच असून नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत गोरेवाडी भागात एका युवकाचा कुरापत काढून धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आल्याची घटना गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली. कृष्णा दीपक ठाकरे वय चोवीस असे मृताचे नाव आहे. फिर्यादीचे ज्योती मनोज अहिरे वय बत्तीस वर्ष, धंदा भाजीपाला यांच्या फिर्यादीनुसार नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोरेवाडी भागात संतोष जाधव यांच्या घराच्या मागे जाधववाडी रोजी रात्री सव्वा अकरा व साडे अकराच्या ठिकाणी मोईन शेख यांनी मागील भांडणाची कुरापत काढून त्याच्याकडे असलेले धारदार शस्त्र भाऊ कृष्णाच्या पाठीमागे खुपसून तसेच त्याने सोबत असलेल्या चिराग उर्फ मोगली बारसे यांनी त्याच्याकडील कोयत्याने कृष्णा भाऊच्या पाठीवर वार केले व प्रकाश उर्फ आशू बारसे यांनी देखील मोईनकडे असलेल्या धारदार शस्त्र माझ्या भावाच्या पाठीमागे खुपसले व यश बारसे यांनी माझ्या भावाला लाथाबुक्क्याने मारहाण करून वरील सर्वांनी त्यास जीवे ठार मारले म्हणून मोईन शेख, चिराग उर्फ मोगली बारसे, यश बारसे, प्रकाश उर्फ आशू बारसे, कृष्णा याच्यावर तिघा हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला जखमी अवस्थेत जवळच्या बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले. काही वेळाने त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून कृष्णा यास मयत घोषित केले. फिर्यादी ज्योती मनोज अहिरे यांच्या फिर्यादीनुसार आरोपी मोईन शेख उपनगर नाशिक, चिराग उर्फ मोगली बारसे, यश बारसे, प्रकाश उर्फ आशू बारसे कायदेशीर फिर्याद दिली आहे. या प्रकरणी मध्यरात्री उशिरापर्यंत नाशिकरोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मारेकरी फरार झाले असून त्याचा शोध घेतला जात आहे. मागील नऊ महिन्यात शहरात बेचाळीस खून झाले आहेत. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात देखील खुनाच्या घटनेने झाली. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा एका युवकाचा खून झाल्याने ही खुनाची मालिका कधी संपेल असा सवाल नागरिक विचारत होते. अजून किती लोकांचे बळी घेणार आहे प्रशासन याचीच काही नागरिकांना प्रश्न पडला आहे. खून केलेला जेलमध्ये जातो व तीन महिन्यात त्यांना जामीन मिळतो व पोलीस नाकावर टिचून जेलच्या बाहेरून त्यांची मिरवणूक काढल्या जाते. असे किती दिवस लोकांनी सहन करायचे? गुंड तुपाशी, नागरिक उपाशी अशी परिस्थिती निर्माण झाली असून वेळीच प्रशासनाने याची दखल न घेतल्यास एक दिवस उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे वेळीच पोलिसांनी यांना कठोरात कठोर कलमे लावून हे आरोपी लवकर जमिना जामिना टेक हे आरोपी लवकर जामिनावर सुटणार नाही अशी खबरदारी घ्यायला हवी, पण तसे होताना दिसत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट दिसून येत आहे.